नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे राहणारे धीरजलाल पटेल हे मागील 21 एप्रिलपासून लापता होते. नवापूर शहरातील शिवम कन्स्ट्रक्शन ठेकेदार काम करत असताना 15 लाख रुपये चोरीचा आरोप करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता धीरजलाल पटेल यांचा मृतदेह सिल्वासा येथे एका नदीपात्रातून आढळून आला असून नवापूर पोलीस ठाण्यासमोर नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात ठिय्या मांडून पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मयत धीरजलाल पटेल यांचा मुलगा ध्रुव पटेल हा वडिलांची मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी नवापूर पोलीस ठाण्यात आला असताना पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला असल्याचे आरोप करत पोलीस उपनिरीक्षक महाजन यांच्यावर तत्काळ कारवाई करून सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी मयत धीरजलाल पटेल यांचे शव घेऊन परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर नवापूर पोलीस ठाण्यासमोर जमत आक्रोश केला होता. मात्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर तसेच चिंचपाडा गावातील सरपंच राहुल वसावे, पंचायत समिती सदस्य ललिताबाई वसावे, पंचायत सदस्य राजेश गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश सेठ वसावे, राजू दादा वसावे यांनी नातेवाईकांची समजूत घालून तसेच सामंजस्याची भूमिका बजावल्याने मयत धीरज पटेल यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी परिवार व ग्रामस्थ तयार झाले आहेत. मात्र धीरजलाल पटेल यांच्या मृत्यूमागचं कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीत व्हावे अशी मागणी देखील परिसरातील नागरिकांनी केली आहे. मयताच्या मुलाला मारहाण केल्याने नातेवाईक संतप्त झाले असताना मारताना मोबाईल जप्त केल्याने मोबाईल परत देण्याची मागणी लावून धरल्याने नेमके पोलिसांनी मोबाईल का जप्त केले याबाबत नातेवाईकांना माहिती दिलेली नाही. नेमके मोबाईलमध्ये कोणते फोटो आहेत ते गुलदस्त्यातच आहेत. दरम्यान मयताच्या वडिलांनी नवापूर पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिले असून त्यात शिवम कन्स्ट्रक्शन कंपनीचे ओनर रमेश रोशनलाल अग्रवाल, नवापूर यांची सकल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
धीरूभाई फकीर हे मिसिंग होते. मग त्यांची मिसिंग कंप्लेंट दाखल करायला इथं आलं होतं, तर ध्रुव धीरज पटेल याला त्यांनी मारहाण केलं आणि धमकी दिली होती की हे हे फोटो तुझ्या मोबाईलमध्ये आहे, ते मी दाखवून देणार आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि मारहाण केली आहे आणि ज्याने मारलं आहे ना तो जितेंद्र महाजन आहे आणि इकडून पण.
मारणार असं त्यांनी सांगितलं आहे आणि मोबाईलमध्ये फोटो पण घेतले त्यांनी, फोटो काढून घेतले आणि जितेंद्र महाजन सर यांनी केलं आहे ते. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
મારા છોકરા પર છે ને આ રમેશ રોશનલાલ અગ્રવાલે આરોપ મૂક્યો છે કે 15 લાખ રૂપિયા લઈને ફરાર થઈ ગયો છે. હા હા, તો આજે છે તો આ મારા છોકરાનું અમને ડેડ બોડી મળી છે. હા, તો 15 લાખ જો ફરાર લઈને હારી ગયો, ફરાર થઈ ગયો, તે પહેલાં એણે શનિવારે 50 લાખ રૂપિયા રોકડ કેસ નંદુરબાર ભરી આવ્યો. હા, અને પછી સોમવારે આવી ઘટના ઘટી. હા, અને હા, જ્યારે 50 લાખ રૂપિયા એ છોકરો છે તો એના જે કંપની કે જે હશે જેને પેમેન્ટ કરવાનું છે એને રોકડા આપી આવ્યો 50 લાખ.
ત્યારે આવું કર્યું ને હમણાં કેમ આવી રીતે કરે? ને ત્યારે પૈસા.
કોણ આરોપ કરે?
હે,
કોણ આરોપ કરે? એના શેઠનું નામ હું?
શેઠ લોકો આપે. હા, રમેશચંદ્ર રોશનલાલ અગ્રવાલ.
પછી કેવું ને કેવું ને તમે.
હા, તો એમણે એમ કહ્યું કે ભાઈ તમારા છોકરો 15 લાખ રૂપિયા લઈને.
24 live Maharashtra news bureau report, Nashik, Nandurbar, Navapur.